गुरुनानक जयंतीनिमित्त आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शहरातील गुरुद्वारा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. सकाळच्या सुमारास अखंड पाठ व दुपारच्या सुमारास कीर्तन व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. गुरुनानक जयंतीनिमित्त यावेळी गुरुनानकजी यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी जळगाव शहरातील गांधीनगर येथील गुरुद्वारा येथे केली होती. गुरुनानक यांच्या 356व्या जयंतीनिमित्त यावेळी सकाळपासूनच भाविकांनी गुरुद्वारा येथे गर्दी केली असून अखंड पाठ व कीर्तनाचे तसेच लंगरचे आयोजन यावेळी भाविकांसाठी करण्यात आले होते. या संदर्भात गुरुद्वारा कमिटीचे पदाधिकारी जगमोहन छाबडा यांनी याबाबत अधिक माहिती दिली. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मी गुरुद्वारा प्रबंधक कमिटी जळगाव येथून बोलतो आहे. गुरुनानक जयंती ही संपूर्ण विश्वामध्ये आज 5 तारखेला साजरी केली जात आहे. गुरुनानक देवजीचा आज या दिवशी जन्म झाला होता. त्याच्यानिमित्त संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये जिथे जिथे गुरुनानक देवजी गेले होते तिथे त्यांचा जन्मोत्सव आज साजरा करण्यात येत आहे. जळगाव गुरुद्वारामध्ये 28 तारखेपासून तर 1 तारखेपर्यंत प्रभात फेऱ्या काढण्यात आल्या. 2 तारखेला नगर कीर्तन काढण्यात आलं. त्याच्यामध्ये जळगावच्या संपूर्ण जनतेचे आणि पोलीस दलाचे, जिल्हा पेठ पोलीस स्टेशन आणि SP police station या दोघांचे सहकार्य आणि जळगावच्या संपूर्ण जनतेचे आम्हाला सहयोग लाभला. आता आज 3 तारखेला अखंड पाठची सुरुवात झाली होती. अखंड पाठची सुरुवात जी झाली ती 5 तारखेला त्याची समाप्ती झालेली आहे 10 वाजता. त्याच्यानंतर 1 वाजेपासून 11 वाजेपासून 2 वाजेपर्यंत जे अमृतसरहून जथ्था आलेला आहे रागी कीर्तन महावीर सिंग त्यांचं कीर्तन करण्यात येत आहे. 2 वाजेनंतर भंडारा लंगर सुरू होईल, तो 6 वाजेपर्यंत संपेल आणि रात्रीचा कार्यक्रम जो आहे तो रात्री 10 वाजेपासून 1:30 वाजेपर्यंत केला जाईल. 1:30 वाजेला गुरुनानक जयंतीचा प्रकाश उत्सव आतिषबाजीने साजरा केला जाईल. सर्व जनतेचे जळगाव वासियांना गुरुनानक जयंतीच्या फार फार शुभेच्छा. जळगाववासियांनी या लंगर भंडाऱ्याचा सहयोग घ्यायचा आहे. लंगर भंडारा सर्वांसाठी उघडा आहे, कारण गुरुनानक देवजीची शिकवणच अशी होती की कोणी मोठा नाही, कोणी राजा नाही, कोणी रंक नाही, सगळे त्यांच्याकरता समान आहेत. कोणी असो त्याने लंगरमध्ये पंगतमध्येच बसून लंगर छकायचं आहे. त्यांची शिकवण आजही इतक्या वर्षांत सुरू आहे. परत जळगाववासियांना विनंती आहे की त्यांनी या लंगर भंडाऱ्याचा सहयोग घ्यायचा आहे. परत संपूर्ण जळगाव जनतेचे आणि पोलीस दलाचे, जळगाव जिल्हा पोलीस स्टेशन आणि SP police स्टेशनचे सहकार्य. धन्यवाद. माझं नाव जगजीत सिंग छावडा, जळगाव गुरुद्वारा समिती.